नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण खारघरमध्ये आहेत आणि खारघरमध्ये आपल्या बरोबर एक व्यक्ती आहे. त्याची, अं, दादा काय सांगा तुमचं नाव आणि परिचय, अ, आपल्यावरती कुठला अन्याय होतो त्या संदर्भात?
नमस्कार, अ, मी दिनेश महादेव चासकर. मी एक अ, औषध अ, विक्री व्यावसायिक आहे आणि मी राहुल अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह या संस्थेकडून फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये पंचवीस लाखाचं कर्ज घेतलं होतं.
हम्म.
ते कर्ज मी रेग्युलर भरत भरत आलो, पण कोविडच्या काळामध्ये जरा थोडंसं डिले झालं आणि अशा वेळेला जो प- पतसंस्थेकडून जो माझ्याकडे कर्जासाठी तगादा लावला होता, तर ते त्या तगादा लावला त्या अर्थी मी माझं घर स्वतःच विकून म्हणजे मी अ, घरी घेऊन झालो.
पतसंस्थेचं नाव काय का?
राहुल अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह संस्था.
कुठं संस्था आहे ती?
ही संस्था आहे भायखळा या ठिकाणी, अ, मुख्य कार्यालय आहे यांचं. आणि मी वा-, त्यांच्या वाशी एपीएमसी ब्रांच मधून मी पंचवीस लाखाचं कर्ज घेतलं होतं व्यवसाय वृद्धीसाठी.
हो, त्याची परतफेड, अ, त्याचा कालावधी किती दिला?
असं आहे. त्या, अ, कर्जाचा कालावधी फेब्रुवारी दोन हजार अठरा ते फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस असा दहा वर्षाचा कालावधी आहे.
हा, तर आपले हप्ते कुठे जरा बाउन्स वगैरे काय झाले का?
नाही, हप्ते माझे रेग्युलर होते. कोविडच्या काळामध्ये मी जो हॉटेलचा व्यवसाय केला होता तो माझ्या लॉसमध्ये गेला, त्याच्यामुळे, अ, दहा ते बारा महिन्यांचा कालावधी गेला, मी हप्ते भरू शकलो नाही कोविडच्या काळामध्ये. मी त्यांच्याकडे तशी मुदत पण मागितली होती, पण त्यांनी माझ्या मागे तगादा लावला होता का ते भरलं पाहिजे तुम्ही ते.
पण कोविडच्या काळामध्ये सर्वांनाच न्याय दिलता की कुठले हप्ते वगैरे सगळे तर त्यांना सांभाळून घ्यायला, पण तुम्हाला या संस्थेत सांभाळून
याच्यामध्ये मला रिलीफ भेटला नाही आणि मग त्या-, त्यांच्या मी दबावाला बळी पडून मी माझं राहतं घर विकलो आणि राहतं घर विकून मी त्या पतसंस्थेचं कर्ज भरून रेग्युलर केले होते. हा,
साधारण किती आपण अमाऊंट भरले त्या राहता घरी?
मी साधारणतः आता, अ, त्या वेळेला मी एक रकमी दहा लाख रुपये भरले त्यांचे, जेवढे माझे थकीत दाखवत होते तेवढे मी भरून टाकले होते घर विकून मध्ये. असं त्याच्यानंतर माझे रेग्युलर हप्ते चालू होते आणि अचानक त्यांनी, अ, जून दोन हजार तेवीस मध्ये माझ्यावर सहाय्यक निबंधक कार्यालयात माझ्या विरुद्ध कर्ज वसुलीसाठी दाखल्यासाठी अर्ज केला.
त्याच्यानंतर रेग्युलर चालू होते का हप्ते? हम्म. हम्म.
तर त्यावेळेला मी त्यांच्याशी पत्रव्यवहार पण केला.
बर.
तर आपल्या कर्जाला दहा वर्षाच्या कर्-, दहा वर्षाच्या मुदतीच्या कर्जाला पाच वर्ष तीन महिने झालेत आणि त्यानुसार माझे पंचवीस लाख त्रेसष्ट हजार तुम्हाला येणे, पण रक्कम मी अठ्ठावीस लाख एकतीस हजार झाली, तरी तुम्ही हे अन्यायपूर्वक तुम्ही असं का करता?
हम्म.
हे असं करायला नाही पाहिजे. अशाने मी खूप तणावाखाली आणि दबावाखाली आहे, तर तुम्ही ही कारवाई करू नका. मी जास्त पैसे भरलेत रेग्युलर हप्तेपेक्षाही.
आतापर्यंत तुम्ही किती अमाऊंट भरली त्याची?
मी एकोणतीस लाख पंचवीस हजार सव्वा पाच वर्षामध्ये भरलेली आहे, आ-, पंचवीस लाखाच्या कर्जाच्या ऑगस्ट मध्ये
म्हणजे इतर तुम्ही जास्त सुद्धा त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून भरलेली, तरी तुम्हाला टॉर्चर केलं जातं.
भरलेली आहे. मला आता सध्या प्रचंड टॉर्चर केलं जातं. काल पण त्या व्यक्ती मा-, मी दुकानावर नसताना आलो, माझ्या पत्नीला त्यांनी टॉर्चर केलं. तर ही जप्तीची नोटीस आणली, तुम्हाला ही स्वीकारावी लागेल, सही करावी लागेल आणि जर केले नाही तर आम्ही इथून हलणार नाही. माझ्या पत्नीचा मला फोन आला का तुम्ही कुठल्याही परिस्थितीत ह्या बँकवाली मंडळी इथून जायला मागत नाही सही केल्याशिवाय वगैरे, अशा पद्धतीने ती खूप दबावाखाली आली एकदम. त्यामुळे
कारण की ते लोक जेव्हा पतसंस्थावाले आलते त्याची तक्रार तुम्ही कुठं कुठं नोंद केली का?
तक्रार मी हा मी खारघर पोलीस स्टेशनला आताच आलो. मी खारघर पोलीस स्टेशनच्या बाहेर आहे आणि मी ही तक्रार त्यांच्या विरुद्ध माझ्या पत्नीने नोंद केलेली आहे का अशा अशा पद्धतीने माझे यजमान घरी नसताना सुद्धा आणि मी त्यांना पूर्व कल्पना देऊन का बाबा आम्ही एवढे पैसे भरले तर आम्ही सगळं हे केलंय आणि इथून पुढे भरतो. अगदी गेल्या महिन्यात सुद्धा मी या पतसंस्थेत पैसे हप्ता भरलेला आहे.
तुम्ही पुढेही भरता असं त्यांना अ, आश्वासन दिलं?
हो, त्यांना मी आश्वासन दिलंय, जो काही बॅकलॉग थोडाफार राहिला असेल तो मी येत्या काळामध्ये मी भरून घेईन आणि माझी काय अडचण नाही. मी जर एवढे पैसे भरले तर पुढचे पैसे पण मी भरायला तयार आहे. तरी पण त्यांच्याकडे ही जाचक रीतीने वसुलीची कारवाई होते.
आता सध्या वसुलीची कारवाईला नोटीस किती अमाऊंटची आलेली आहे?
त्यांनी आता एकोणतीस लाख पंचवीस हजार भरून माझ्याकडे तेवीस लाख ब्याण्णव हजाराची थकबाकी वसुलीसाठी नोटीस पाठवलेली आहे. आणि हा कालावधी फार कमी कालावधी. आणि विशेष सांगायला सांगायचं म्हणजे मला असं आहे का काल कर्जाचा कालावधी फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आहे आणि आता हे आपलं चोवीस संपून पंचवीस नुकतं सुरू झालंय.
बरोबर.
म्हणजे मला मुदत असताना सुद्धा त्यांच्याकडून ही मोठ्या जाचक प्रमाणे ही कारवाई होत आहे. तर याने मी मानसिकदृष्ट्या फार खचून गेलेलो आहे आणि त्यांना तशी कल्पना दिलेली आहे, तर त्यांना त्याचं काही सोयरसुतक नाहीये. ते म्हटले आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही पैसे भरा.
तुम्हाला जे जामीन व्यतिरिक्त राहिलेलं त्यांच्या बरोबर काय ते
जामीनदारांच्या बाबतीत त्यांनी असं केलेलं आहे, त्यांची बँक खाती गोठवलेली आहे. आमच्या गावाकडल्या सगळ्या जमिनींवर पतसंस्थेने चोवीस लाखाचा बोजा तलाठी कार्यालयाकडून वगैरे चढवलेला आहे आणि गावात पूर्णपणे आमची हे केलेली म्हणजे आबरू नुकसान केलेली आहे त्यांनी आणि ते फार त्रासदायक गोष्टी झालेल्या आहे. जर मी हा पैसा भरला नसता तर मी हे थोडंसं स्वीकारलं असतं, पण मी आज माझ्या कष्टाचा जमून एवढा पैसा भरला, माझं घर पण याच्यामध्ये गेलंय, तरी पण ही व्यक्ती एकदम म्हणजे ह्या मंडळी मानसिक दबाव आणि टॉर्चर करून आम्हाला पैसे उकळण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
मानसिक त्रास आहे. नक्कीच दादा, याच्या पुढे तुम्ही पु- पुढची भूमिका काय घेणार आहे?
याच्या पुढची भूमिका म्हणजे मला न्याय पाहिजे, कारण मी सगळ्या पद्धतीने त्यांना सांगून झालेलं आहे, सगळ्या पद्धतीने त्यांना सांगितलंय तर राहिलेल्या रकमा पण आम्ही थोडंफार जसं जमेल तसं भरू, पहिल्यासारखे व्यवसाय राहिलेले नाहीये, तरी पण ही मंडळी ऐकत नाहीयेत आणि आम्हाला दबावाचं आज पण आज आम्ही दोघेही इकडे पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आलेलो असताना त्यांनी आमच्या घरी गेले. घरी माझी छोटी मुलगी आहे, तर ते घाबरून गेली, आई बाबा नाहीत घरी आणि ही लोक कोणतरी डोरवरती घाबरून दरवाजा उघडला नाही अगदी, अशी गोष्ट आहे. असं आहे.
ताई, मी तुमच्याकडे येतो. काल तुम्ही अं, तुमचा एक व्हिडिओ पण आता सध्या सगळीकडे फिरतोय. बा- पाहायला गेलं तर ते दे- अं, नेमकं जे पतसंस्थावाले आलते त्यांनी तुमच्या बरोबर चालले.
ते आले होते दुकानामध्ये आणि अं, तीन चार तास तीन चार तास थांबून राहिले होते दुकानात.
हा, तुम्ही त्यांना
हा, बोलत होते की साईन करा म्हणजे ह्याच्यावर, नोटीसवर.
तुम्ही त्यांना सांगितलं का आम्ही अं, याच्या पुढे जरी जरी मिस्टर आता सध्या नाहीत तर आल्याच्या नंतर आम्ही त्यांच्या
हो, त्यांना सांगितलं, टाइम पण मागत होते, पण ते ऐकायलाच तयार नव्हते आणि थांबून राहिले तसे.
ठीक. दादा, अं, बघताय तुम्ही पाच अं, दहा वर्ष, किती दहा वर्षाचा तुम्हाला कालावधी देतात, कालावधीच्या आतमध्ये तुम्हाला जास्त टॉर्चर केलं जातं.
दहा वर्षाचा कालावधी, दहा वर्षाचा कालावधी असताना मला पाच म्हणजे पाच वर्ष आणि तीन महिने झालेले असताना त्यांनी माझ्यावर ही सगळी कारवाई केलेली आहे. त्यामुळे मी अक्षरशः ह्या जगात न्याय आहे का नाही? जर तुम्ही दहा वर्ष फेडण्याचा कालावधी घेताय आणि पाच वर्षात जर ती तुमची सगळी रक्कम आम्हाला आजच पाहिजे किंवा पंधरा दिवसातच पाहिजे, महिन्यातच पाहिजे असं जर असेल तर इथून पुढे असं कोणाला कुठलाही व्यवसाय उभा राहू शकणार नाहीये. कुठलाही व्यक्ती कर्ज काढताना दहा वेळा विचार करेल का बँका अशा पण करतात, मूळ कालावधीचा वापर न करता अगोदरच तुमच्या मागे लागतात.
जवळ जवळ तुम्हाला संस्थेने बोलवलं ऑफिसमध्ये, तेव्हा तेव्हा तुम्ही तिथे रिझल्ट दिलाय का?
मी प्रत्येक वेळेला संस्थेच्या संपर्कात आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा संस्थेने कॉल केलाय, मला बँकेत बोलवलंय, माझा सगळा पत्रव्यवहार झाले, पूर्ण फाईल माझ्याकडे आहे. आणि त्यांना वेळोवेळी मी त्यांना सांगितलंय का तुम्ही ज्या पद्धतीने म्हणजे एकोणतीस लाख पंचवीस हजार भरलेले असताना फक्त त्यातले दोन हजार त्र्याण्णव दोन लाख त्र्याण्णव हजारच मुद्दल त्यांनी केलेली आहे.
बरोबर.
बाकी सगळी व्याज, दंड व्याज, वसुली चार्जेस आणि इतर चार्जेस हे अशा प्रकारे त्यांनी हे केलेले आहे. म्हणून हे खातं माझं जास्त मोठं झालेलं आहे.
आता सध्या तुम्ही मानसिक तणावाखाली भरपूर आहे.
भयंकर मानसिक तणावाखाली, त्याच्यामुळे मला व्यवसाय करण्यास अडचणी येत आहेत. आणि मी असं कुठे काही व्यवसायानिमित्त जरी बाहेर पडायचा प्रयत्न केला तर आता ही कालची घटना फार महाभयंकर झाली. पत्नीचा माझा दोन ते तीन वेळा कॉल केला का तुम्ही आहे तिथे सगळे सोडून इथे या, ती लोक जायला मागत नाही येत, जोपर्यंत सही देत नाही तोपर्यंत तुम्ही कसं पण इथे हजर झाले पाहिजे, बाकी मला माहित नाही. आणि आता पोलीस स्टेशन असताना असताना मध्ये असताना मुलीचा फोन आला का अशी अशी लोक आलेली आहेत, काय करू बाबा मी?
म्हणजे वारंवार येऊन ते त्रास देण्याचा तुम-
भयंकर टॉर्चर करायचा प्रयत्न केलेला आहे कर्ज भरण्यासाठी.
अं, परत एकदा आपलं नाव,
माझं नाव दिनेश महादेव चासकर. मी व्यवसाय वृद्धीसाठी लोन घेतलं होतं. तर राहायला मी खारघरमध्येच राहतोय.
राहायला नक्की. काय वाटत आहे तुम्हाला? बघताय तुम्ही आताच अं, दादा बोलले की मानसिक त्रास त्यांना भरपूर आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला घरामध्ये कशी भूमिका आहे तुमची?
हो, ते वारंवार फोन करतात, त्याच्यामुळे माझे मिस्टर फार मानसिक तणावाखाली असतात आणि त्यांचं बाकी कुठेच लक्ष नसतं. जामीनदारांचे पण वे- वारंवार फोन येतात, त्यामुळे ते नेहमी सतत टेन्शन मध्येच असतात.
नक्की दादा, आपण फक्त काही अं, एवढं टेन्शन आपण का घेताय आणि दुसरी
नाही दादा, बघा कसं झालं, एक व्यवसाय करताना प्रामाणिकपणे व्यावसायिक एखाद्या बँकेकडून कर्ज घेतो आणि त्याचा व्यवसाय वृद्धीसाठी तो त्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला घेतलेल्या कर्जाचं दायित्व म्हणून त्या बँकेला तो परतफेड करत असतो. हे एवढं सगळं करत असताना रेग्युलरपणे चालू असताना जर एखादी संस्था जाणीवपूर्वक म्हणजे पैसे भरत नसताना व्यवहार केलं तर मान्य आहे, पण पैसे भरत असून सुद्धा एखादी संस्था जर जाणीवपूर्वक हे करत असेल तर ते व्यावसायिकाचं त्या व्यवसायावर कधी लक्ष लागणार नाहीये. म्हणजे तो असं थोडंसं म्हणजे माझी जसं आता टाइम वरून तुम्ही प्रश्न विचारला, थोडंसं भरमिष्ट झाल्यासारखा प्रकार झाला. मी काय कृती करतो काय नाही करत हे मला नक्की कळत नाहीये. अशा प्रकार सध्या माझ्या बाबतीत घडत चाललेला आहे. याने मला बऱ्याच वेळा लक्षात आणून दिलं काय मी तुमच्याशी हे हे बोललो, मी त्याला म्हणतो अरे काय बोलली मला माहितच नाहीये अशा पद्धतीने. आणि विशेष म्हणजे आता काल आणि आज तर कळत झालेलं आहे. मी थोडंसं बाहेर असताना सुद्धा ह्या मंडळींनी म्हणजे एक विचार केला नाही, एक महिला आहे, तिचे यजमान इथे नाहीये या व्यवसायाच्या ठिकाणी, तर आपण त्यांना काही जबरदस्ती बा, आम्ही इथून जाणारच नाही, आम्ही हे करणारच नाही, अशा गोष्टी करणे हे फार चुकीचं आहे. आणि आता मी खारघर पोलीस स्टेशनच्या इथे असताना सुद्धा ते माझ्या घरी गेलेले आहेत तिथे आणि मुलीकडे विचारण्या म्हणजे करण्या, मुलगी घाबरून गेली, तिने फोन केले, बाहेर तीन चार लोक आहेत, रिबन अडकवलेले बँकेचे कोणतरी वाटतात वगैरे अशा पद्धतीने. तर हे जे म्हणजे याचा कळत झालं, ह्या प्रकारामुळे मी तणावाखाली येऊन मला काय करू काय नको म्हणजे अगदी खरं सांगायचं म्हटलं मनात विचार पण येऊन गेला म्हणजे असं आहे.